ऋतुमानानुसार आहार हा सर्वोत्तम आहार आपल्या आयुर्वेदात सुद्धा वर्णन केलेला आहे. म्हणजे जे ज्या ऋतूमध्ये मिळतं ते जास्तीत जास्त खाल्लं पाहिजे. आता उन्हाळा तसं कैरीचं सीझन, कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपींपैकी एक एकदम झटपट बनणारी चटपटीत मजेदार आणि सर्वांची आवडती रेसिपी आपण आधी बघूया. Welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजच्या या भागात खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण आधी एक कैरी घेतली आहे, तिचं नाकं कापून तिला स्वच्छ पाण्याने धुवून आपण तिचे तुकडे करून घेतले आहेत. रेसिपीसाठी पाच सात लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेत आहोत. पुढे एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं आहे. जिरं हलकंसं तडतडलं की त्यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण घालायचं आहे, त्याला छान परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. पुढे यामध्ये आता आपण चिमूटभर हिंग घालून पाव चमचा हळद घातली आहे, ते सुद्धा छान तेलात परतवलं जात आहे. आणि यामध्ये आपण कापून घेतलेल्या कैरीचे काप घालायचे आहेत. कैरी एकदम मस्त दिसते, तोंडाला पाणी सुटतंय. असा क्वचितच एखादा व्यक्ती असेल की जो कैरी बघून तोंडाला पाणी सुटत नसेल. आता यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण साधारणपणे ग्लासभर पाणी घालणार आहोत. पाणी इतपत घालायचं आहे की साधारणपणे कैऱ्या बुडतील. आता मध्यम आचेवरती आपण ह्या कैरीचे काप शिजायला ठेवणार आहोत. त्याला वरून आपण झाकण लावून घेत आहोत. आणि हो मित्रांनो, आपण पाणी टाकताना गरम पाणीच टाकलं आहे. साधारणपणे तीन चार मिनिटांनी आपण झाकण उघडून बघून घ्यायचं आहे कैरीचे काप शिजलेत की नाही. आवश्यकता वाटल्यास पुन्हा झाकण लावून दोन तीन मिनिटं शिजवून घ्या. कैरीची साल तुटत असेल तरच ते व्यवस्थित शिजलं आहे तेव्हाच गूळ घाला. कैरी न शिजता गूळ घातल्यास कैरीची साल खूपच कडक होऊन जाते. शक्यतो या रेसिपीसाठी आंबट कैरी वापरावी, कारण गूळ आणि कैरीचं आंबट गोड कॉम्बिनेशन हे खूप छान लागतं. इथे आपण दोनशे ग्रॅम कैरीसोबत शंभर ग्रॅम गूळ वापरला आहे. आता छान कोथिंबीर भुरकवून तुम्ही बघू शकतात आपली रेसिपी तयार आहे. उगाचच डबाबंद कृत्रिम प्रिझर्वेटिव्ह वापरलेले शरीराला अपायकारक बाजारातले जॅम किंवा इतर पदार्थ वापरण्यापेक्षा लहान मुलांना पोळी, ब्रेड, भाकरीला लावून देण्यासाठी हा उत्तम पर्याय ठरू शकतो. हे तुम्ही अशा प्रकारे बनवाल तर आठवडाभर टिकतं आणि फ्रीजमध्ये समजा पंधरा दिवसापेक्षा जास्त टिकू शकतं.
जेवणातल्या पुढच्या रेसिपीसाठी
रेसिपीसाठी आपण मिक्सरच्या भांड्याला पाव चमचा जिरं घेतलं आहे, सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, त्याला मिक्सरला छान वाटून घेतलं आहे. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यात सात आठ छोटी वांगी देठासह उभे आडवे काप केलेले घातले. तत्पूर्वी आपण वांग्यांना पाच मिनिटांसाठी मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवले होते. ह्यामुळे उन्हाळ्यात जी वांग्यांना चव लागत नाही अशी तक्रार नेहमी येते ती येणार नाही. वांगे खूप रुचकर होतील. मिठाच्या पाण्यात घातलेले वांगे आपण पाण्याने स्वच्छ धुवून तेलात घातले आहेत.
मित्रांनो हे
काम खूप काळजीपूर्वक करा. पाण्यातून काढलेले वांगे तेलात घालताना खूप तडतडतात. त्यानंतर आपण सोबत तयार करून घेतलेलं वाटण त्यामध्ये घालायचं आहे. ही रेसिपी अगदी तुमच्याकडे वेळ नसेल त्यावेळेस खूप करण्यासाठी चांगली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोपंसं वाटण आपण शेंगदाणे, जिरं, लसूण घालून ते मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि वांग्यासोबत टाकलं आहे. यामध्ये फार आपण मसाले तामझाम काहीच करणार नाही आहोत. आता आपण टाकत आहोत पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हे संपूर्ण वांग्यांना छान कोट करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं विझळून थोडंसं पाणी आपण यामध्ये घातलं आहे आणि ते सुद्धा आपण याला सगळं कोट करून घेत आहोत. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ते वांग्यांना सगळं व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने सगळं कालवून घ्यायचं आहे. आता वांगे शिजवून घेण्यासाठी यामध्ये साधारणपणे आपण दोन ग्लास किंवा तांब्याभर पाणी घातलं आहे. याला एक छान उकळी काढल्यानंतर यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती वांगे शिजवण्यासाठी आपण ठेवत आहोत. मित्रांनो, वांगे शिजायला जास्त वेळ लागत नाही, साधारण दोन तीन मिनिटात वांगे शिजतात. अशा पद्धतीने तुम्ही वांगे शिजले की नाही ते चेक करून घ्यायचं आहे आणि यावरती मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. तुमची वांग्याची भाजी मस्त तयार. चला मित्रांनो, बसा जेवायला, वाढायला सुरुवात करूया लगेच. आशा करतो रोजच्या जेवणासाठी लागणाऱ्या सोप्या तेवढ्याच स्वादिष्ट आणि झटपट होणाऱ्या हेल्दी रेसिपीज तुम्हा सर्वांना आवडतच असतील. भेटूया पुढील भागात अशाच रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care. सर्वांना आग्रहाची विनंती, जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. पाण्याची व्यवस्था कमेंट बॉक्समध्ये केली आहे. आवाज देताच पाण्याची बाटली तुमच्यापर्यंत पोहोचेल.